महाराष्ट्रामध्ये महायुती सरकारनं महाराष्ट्र विधानसभा निवडणुकीच्या अगोदर लाडकी बहीण योजना आणली आणि संपूर्ण टेबलच आपल्या बाजूनी वळवून घेतला. आता महिला मतदारांना आकर्षित करण्यासाठी या योजनेचा फार मोठा फायदा झाला. याच धर्तीवरती सुरुवातीला मध्य प्रदेश सरकारने लाडली बहन योजना ही योजना आणली होती आणि या योजनेचा त्यांना फायदा झाला होता. त्याच धर्तीवरती महायुतीने महाराष्ट्रामध्ये लाडली बहीण योजना आणली आणि आता या आता याच धर्तीवरती दिल्ली विधानसभा निवडणूक डोळ्यासमोर ठेवून आम आदमी पार्टीने महिला सन्मान योजनेची घोषणा केली आहे. या योजनेच्या अंतर्गत ते महिलांना दरमहा एक हजार रुपये सध्या देणार असून सत्तेमध्ये आल्यानंतर त्याचा निधी वाढवून तो एकवीसशे रुपये करणार असल्याचं आम आदमी पार्टीनं सांगितलेलं आहे. तर दुसरीकडे काँग्रेसने प्यारी दिदी योजना दिल्ली विधानसभेच्या निवडणुकीच्या धर्तीवरती त्यांनी आश्वासन दिलं आहे की प्यारी दिदी या योजनेअंतर्गत आम्ही सत्तेमध्ये आलो तर तुम्हाला पंचवीसशे रुपये दरमहा देऊ असं आश्वासन काँग्रेसने दिलेलं आहे. आता याच धर्तीवरती म्हणजे महिलांना आर्थिक मदत करण्याच्या धर्तीवरती लाडकी बहीण योजनेच्या धर्तीवरती इतर कोणकोणत्या राज्यामध्ये अशा योजना राबवल्या गेल्या होत्या, राबवल्या जात आहेत आणि राबवल्या जाण्याची आश्वासनं दिली गेलेली आहेत, त्या राज्याबद्दल आपण जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी अनुराधा आणि तुम्ही बघताय Wise Together. यात पहिलं राज्य येतं ते मध्य प्रदेश आणि तेथील योजनेचं नाव आहे लाडली बहना योजना. आता यात दोन हजार तेवीसच्या मध्य प्रदेश निवडणुकीमध्ये भाजपाचा दारुण पराभव होईल असा विश्लेषकांनी अंदाज वर्तविला होता, परंतु तेथील तत्कालीन मुख्यमंत्री शिवराज सिंग चौहान यांनी निवडणुकांच्या काही महिने अगोदर त्या राज्यामध्ये लाडली बहना योजना ही योजना इंट्रोड्यूस केली आणि त्या योजनेमध्ये वयवर्ष तेवीस ते साठ या अंतर्गत ज्या कोणी महिला येणार आहेत त्या महिलांना दरमहा एक हजार दोनशे पन्नास रुपये खात्यावरती जमा करण्याचं आश्वासन दिलं आणि तसं त्यांनी केलं आणि याचा फायदा त्यांना दोन हजार तेवीसच्या विधानसभा निवडणुकीमध्ये झाला आणि या विधानसभेमध्ये भाजपाला चांगलाच विजय मिळाला असून त्यांनी जेथे त्यांचा दारुण पराभव होईल असं म्हणलं जायचं त्या ठिकाणी त्यांना दोनशे तीस पैकी तब्बल एकशे त्रास एकशे त्रेसष्ट जागावरती भाजपा तेथे निवडून आली होती. म्हणजे या योजनेचा फायदा, लाडली बहना योजनेचा फायदा मध्य प्रदेश सरकारला चांगलाच झाला होता. मध्ये आता दुसरं राज्य येते आंध्र प्रदेशमधील वाय एस आर चेथुआ योजना. आंध्र प्रदेश हे महिलांना आर्थिक मदत करणारं त्या दृष्टीने पहिलं राज्य ठरलं आहे. जगनमोहन रेड्डी यांच्या नेतृत्वाखालील वाय एस आर काँग्रेस सरकारने ऑगस्ट दोन हजार वीस मध्ये महिलांसाठी वाय एस आर चेथुआ योजना आणली. या योजनेच्या अंतर्गत अनुसूचित जाती, जमाती, इतर मागासवर्गीय अल्पसंख्याक समुदायातील वय वर्षे पंचेचाळीस ते साठ वर्षे वयोगटातील महिलांना चार वर्षामध्ये प्रत्येकी पंच्याहत्तर हजार रुपयांची आर्थिक मदत देण्याचे जाहीर केले.
मात्र या योजनेचा मतदारांवरती काहीही परिणाम झाला नसून विधानसभेच्या निवडणुकीमध्ये वाय एस आर काँग्रेसला एकशे पंच्याहत्तर जागांपैकी फक्त अकरा जागा जिंकता आल्या, तर लोकसभेच्या पंचवीस जागांपैकी फक्त चार जागा जिंकता आल्या. म्हणजे ही योजना त्यांना कामी आली नाही. यानंतर तिसरं राज्य येतं पश्चिम बंगाल आणि तेथील योजनेचं नाव आहे लक्ष्मी भंडार योजना. ममता बॅनर्जी यांच्या नेतृत्वाखाली तृणमूल काँग्रेसने फेब्रुवारी दोन हजार एकवीस मध्ये लक्ष्मी भंडार योजनेची घोषणा केली होती. या योजनेअंतर्गत वय वर्ष पंचवीस ते साठ वयोगटातील अनुसूचित जाती व जमातीतील महिलांना खात्यात दरमहा बाराशे रुपये जमा करण्यात आले, तर इतर मागासवर्गीय महिलांनाही प्रत्येकी एक हजार रुपये जमा केले गेले. आणि याचा फायदा तृणमूल काँग्रेसला झाला आणि दोन हजार एकवीसच्या विधानसभा निवडणुकीमध्ये तृणमूल काँग्रेसला दोनशे चौऱ्याण्णव पैकी तब्बल दोनशे पंधरा जागा जिंकून सलग तिसऱ्यांदा तृणमूल काँग्रेसने सत्ता स्थापन केली. यानंतर चौथं राज्य येतं ते हिमाचल प्रदेश आणि तेथील योजनेचं नाव आहे प्यारी बहना सुख सन्मान योजना. हिमाचल प्रदेशमध्ये दोन हजार बावीसच्या विधानसभा निवडणुकीपूर्वी खासदार प्रियंका गांधी यांनी तेथील लोकांना, तेथील जनतेला आश्वासन केलं होतं की जर काँग्रेसचं सरकार तेथे आलं तर आम्ही तुम्हाला दरमहा एक हजार रुपयाची आर्थिक मदत करू. मात्र निवडणुकीनंतर या योजनेची अंमलबजावणी झाली नाही. मागच्या लोकसभा निवडणुकीपूर्वी मुख्यमंत्री सुखविंदर सिंग सुखू यांनी इंदिरा प्यारी बहन सुख सन्मान निधीची घोषणा केली. या अंतर्गत सोळा ते साठ वर्षातील महिलांना खात्यात प्रत्येकी एक हजार रुपये जमा करण्यात आले. मात्र याचा परिणाम त्यांना यावेळेसच्या लोकसभेला झाला नाही. त्यांचे जे काही चार जागा होत्या लोकसभेला, त्या चारही जागावरती काँग्रेस तेथे पराभूत झाली. दरम्यान आम आदमी पार्टीने पंजाबमध्ये दोन हजार बावीसच्या विधानसभा निवडणुकीमध्ये दरमहा महिलांना आम्ही एक हजार रुपये देऊ असं आश्वासन केलं होतं आणि याचा फायदा आम आदमी पार्टीला पंजाबमध्ये मोठ्या प्रमाणात झाला आणि त्या ठिकाणी आम आदमी पार्टी एकशे सतरा जागांपैकी एक्क्याण्णव जागावरती निवडून आली. पण त्याच्यानंतर त्यानंतर मात्र आम आदमी पार्टीने पंजाबमध्ये अजून सुद्धा या योजनेची अंमलबजावणी केलेली नाही. त्यानंतर पाचवं राज्य येतं झारखंड आणि तेथील योजनेचं नाव आहे मैया सन्मान योजना. मुख्यमंत्री हेमंत सोरेन यांच्या नेतृत्वाखालील झारखंड मुक्ती मोर्चा सरकारने ऑगस्ट दोन हजार तेवीस मध्ये मैया सन्मान योजनेची घोषणा केली होती. या योजनेअंतर्गत वय वर्ष अठरा ते पन्नास वर्षातील महिलांना दरमहा त्यांच्या खात्यावरती एक हजार रुपये टाकण्यात येतील असं आश्वासन दिलं गेलं होतं आणि त्या आश्वासनाची पूर्तता सुद्धा त्या सरकारने केली. गेल्या वर्षी नोव्हेंबरमध्ये झारखंड विधानसभेच्या निवडणुकीपूर्वी या योजनेचा परत एकदा जोरदार प्रचार करण्यात आला आणि सांगण्यात आलं की आम्ही या योजनेची रक्कम सत्तेमध्ये आल्यानंतर पंचवीसशे रुपये करू आणि याचा प्रतिसाद त्यांना चांगला भेटला आणि सलग दुसऱ्यांदा झारखंड मुक्ती मोर्चा आता सत्तेवर स्थापन झालेला आहे. येत्या फेब्रुवारी पासून महिलांना त्यांच्या अकाउंटवरती पंचवीसशे रुपये टाकण्यात येईल असं तेथील मुख्यमंत्र्यांनी सांगितलेलं आहे. तर सहावं राज्य येतं ते म्हणजे कर्नाटक आणि तेथील योजनेचं नाव आहे गृहलक्ष्मी योजना.
दोन हजार तेवीसच्या विधानसभा निवडणुकीच्या पूर्वी काँग्रेसने कर्नाटकमध्ये गृहलक्ष्मी योजनेसोबतच इतर सहा योजनेचं आश्वासन दिलं होतं. दारिद्र्य रेषेखालील ज्या काही महिला आहेत त्या सर्व महिलांना दरमहा दोन हजार रुपये आम्ही गृहलक्ष्मी योजनेच्या अंतर्गत त्यांच्या खात्यावरती टाकू असं आश्वासन दिलं आणि या आश्वासनाचा त्यांच्या महिला मतदारांवरती मोठा प्रभाव पडला आणि याचा फायदा कर्नाटकमध्ये काँग्रेसला मोठ्या प्रमाणात झाला आणि काँग्रेसचं कर्नाटकामध्ये एक हाती सरकार आलं. यानंतर सातवं राज्य आहे छत्तीसगड आणि तेथील योजनेचं नाव आहे महतारी वंदन योजना. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी गेल्या वर्षी मार्च मध्ये लोकसभा निवडणुकीच्या प्रचारादरम्यान छत्तीसगडमधील महिलांसाठी महतारी वंदन योजनेची घोषणा केली. या योजनेच्या अंतर्गत वयवर्ष एकवीस पेक्षा जास्त असलेल्या सर्व महिलांच्या खात्यावरती दरमहा एक हजार रुपये टाकण्याचं आश्वासन दिलं गेलं आणि याचा फायदा तेथील लोकसभा निवडणुकीमध्ये झाला आणि भाजपाच्या अकरा पैकी दहा जागा तेथे निवडून आल्या. त्यानंतर आठवं राज्य आहे तमिळनाडू आणि तेथील स्टॅलिन सरकारची योजना. तमिळनाडूमधील एम के स्टॅलिन सरकारने सप्टेंबर दोन हजार तेवीस मध्ये महिलांना दरमहा आर्थिक मदत देणारी योजना सुरू केली. या योजनेचा लाभ घेण्यासाठी महिलांचं किमान वय एकवीस पेक्षा जास्त असणं गरजेचं आहे आणि त्यांचं वार्षिक उत्पन्न दोन लाख पन्नास हजार रुपयाच्या आत असावे अशी अट घालण्यात आली होती. त्यानंतर नववं राज्य आहे ओडिसा आणि तेथील योजनेचं नाव आहे सुभद्रा योजना. दोन हजार चोवीस मध्ये ओडिसामध्ये लोकसभा आणि विधानसभा या दोन्ही निवडणुकांची एकदाच घोषणा करण्यात आली. या निवडणुकीच्या अगोदर ओडिसामध्ये सरकारने सुभद्रा योजनेची घोषणा केली होती आणि या योजनेअंतर्गत वय वर्ष एकवीस ते साठ मधील सर्व स्त्रियांना पाच वर्षामध्ये पन्नास हजार रुपये देण्याचं आश्वासन देण्यात आलं होतं आणि याचा फायदा तेथील सरकारला मोठ्या प्रमाणात झाला. भाजपने विधानसभेच्या एकशे सत्तेचाळीस पैकी अठ्याहत्तर आणि लोकसभेच्या एकवीस पैकी वीस जागांवरती दणदणीत विजय मिळवला. तर ही आहेत काही राज्य जे लाडकी बहीण योजनेच्या सारखीच त्याच्या धर्तीवरती महिलांना आर्थिक मदत करणाऱ्या योजना त्यांनी राबवल्या, ज्याचा फायदा काही जणांना झाला तर काही जणांना झाला नाही. आजची माहिती कशी वाटली हे कमेंटमध्ये नक्की सांगा. आजच्या व्हिडिओमध्ये आपण इथेच थांबणार आहोत. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. धन्यवाद.